शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी आजची ही महत्त्वपूर्ण अशी बातमी. राज्यात एकूण पंच्याहत्तर हजार कंत्राटी शिक्षक कार्यरत, कायम शिक्षक भरण्याची मागणी. बघूया आजची ही पुढारी वृत्तपत्रातील सविस्तर बातमी. बघा, राज्यात पंच्याहत्तर हजार कंत्राटी शिक्षक, गेल्या वर्षापेक्षा यंदाच्या वर्षी कंत्राटी शिक्षकांच्या संख्येत सात पॉईंट झिरो दोन टक्क्याने वाढ. बघा, राज्यातील विविध शाळेत पंच्याहत्तर हजार चारशे सत्तर कंत्राटी शिक्षक सेवा देत आहेत. त्यामुळे शिक्षणाचा दर्जा घसरत चालला असून विद्यार्थ्यांचेही शैक्षणिक नुकसान होत आहे. कायमस्वरूपी शिक्षकांची भरती प्रक्रिया राबविण्याची मागणी पालकांकडून होत आहे. गेल्या वर्षापेक्षा यंदाच्या वर्षी कंत्राटी शिक्षकांच्या संख्येत सात पॉईंट झिरो दोन टक्क्याने वाढ झाल्याची माहिती महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेने जाहीर केलेल्या अहवालातून समोर आले आहे. अहवालानुसार पुणे जिल्ह्यात एकूण आठ हजार नऊशे एकोणसत्तर, ठाण्यामध्ये सहा हजार नऊशे बारा, नाशिकमध्ये चार हजार पाचशे अडुसष्ट, नागपूरमध्ये चार हजार पाचशे तेहतीस आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन हजार तीनशे एक्क्याऐंशी शिक्षक कंत्राटी पद्धतीवर कार्यरत आहे. विशेष म्हणजे कंत्राटी शिक्षकांमध्ये अर्धवेळ म्हणजे पार्ट टाईम आणि कंत्राटी असे दोन प्रकार आहेत. दरम्यान शासनाकडून एका बाजूला कंत्राटी शिक्षक भरती करत असून दुसऱ्या बाजूला कायमस्वरूपी शिक्षकांना टी ई टी परीक्षा बंधनकारक करण्यात आली आहे. त्यामुळे अनेक शिक्षक सेवेतून बाहेर पडण्याची शक्यता आहे. यामुळे शिक्षकांच्या आणखी जागा रिक्त होणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, लवकरात लवकर शासनाने या ठिकाणी कंत्राटी शिक्षक ऐवजी कायम शिक्षक भरावी अशी मागणी होत आहे. बघा, जर कायम व कंत्राटी शिक्षक संख्या जर हिशोब केला, कायम स्वरूपी शिक्षक आहेत सहा हजार सहा लाख अडुसष्ट हजार चारशे अठ्ठ्याहत्तर, कंत्राटी मानधनावर आहेत एकाहत्तर हजार तीनशे सोळा आणि पार्ट टाईम कंत्राटी चार हजार एकशे चोपन्न. म्हणजेच मित्रांनो, हे कंत्राटी शिक्षकांऐवजी जर कधी ते कायम केले तर पंच्याहत्तर हजार जागा या ठिकाणी भरल्या जाऊ शकतात. धन्यवाद मित्रांनो.